Hello, good evening friends, कसे आहात सगळे? मजेत ना? आधीचे आमचे व्हिडिओज बघितले की नाही तुम्ही? विचारलं ना?
पाहिले.
पाहिले?
पाहिले.
पाहिले? <laughs> पाहिले नसेल तर जा तुम्ही बघून घ्या आमचे कसे व्हिडिओज बनवले आहेत. पूर्ण कोकण ट्रिप टाकली आहे. त्यानंतर आम्ही कुठे गेलेलो होतो ते त्या दिवशी देवळात गेलेलो होतो, ते सुद्धा टाकलेलं आहे. आज आलो आहे आम्ही आता नानभाटच्या तलावला, जे आहे Nalasoparaच्या गावामध्ये, नालासोपारा आणि विरारच्या गावामध्ये. म्हणजे तलाव आणि काय आहे, किड्स किड्स गार्डन आहे ना,
तलाव आणि किड्स हा.
आमच्या पाठी आहे ते गार्डन आहे ते, ते तुम्हाला दाखवतो.
जसं मी तुम्हाला जेव्हा लास्ट टाइम मी जेव्हा माझा एक्झाम होता तेव्हा पण गेले होते.
हो, चला मग तुम्हाला दाखवतो आमचं नानभाटचं तलाव.
तलाव.
हे आहे आमचं नानभाटचा तलाव आणि मी, DiTyA आणि आई आम्ही तिघे जण आलो तलावमध्ये. इथे हे बघा, हे तलाव आहे. इथे don't pluck flowers,
हम्म, बघते.
pink flower pink dress. इथे हे आहे तलाव, बघू शकता तुम्ही.
एकदम ग्रीन ग्रीन का वाटतंय?
पाणी पूर्ण ग्रीन ग्रीन झालेलं आहे. हे बघा, इथे समोर फाउंटन आहे. हा संध्याकाळ झालं की स्टार्ट होतो.
फाउंटन पण आहे चांगलं.
आणि तलाव बघू शकता तुम्ही किती क्लीन आहे.
हम्म.
हे बघा, पूर्ण असा राऊंड मारू शकतो आपण.
आणि तिकडे आहे गार्डन.
बघा, क्लीनलीनेस आहे. इथे एक फोटोसाठी बनवलेला आहे, फोटो सेशनसाठी.
हम्म.
संध्याकाळच्या लाईट्स वगैरे लागलेले असतात, ते पण दाखवीन संध्याकाळपर्यंत आम्ही थांबलो तर.
हम्म.
पूर्ण असा राऊंड मारू शकतो आपण, चालू शकतो. चला तुम्हाला एक पूर्ण राऊंड मारून दाखवतो आम्ही. जाऊया राऊंड मारायला, चला. ये ये ये, हळूहळू ये, हळू ये.
काय माहिती?
ये
हा हा. पण पात्र एवढी नाही ना.
हा आपला सेकंड पार्ट, दुसरा गेट आहे. या इकडे आता कसं खेळण्यासाठी आहे, इकडे फुटबॉल, क्रिकेट हे सगळं इकडे खेळतात. हा आपला किड्स एरिया आहे. तिथे समोर DiTyA खेळते. ही बघा, ही बघा, आता येईल, ये आली. हा आपला सेकंड गेट इकडे. हॅलो, मजा येते. चला आता आमचं खेळून वगैरे झालेलं आहे. आता आम्ही चाललो घरी. आमची हालत बघू शकता, आम्ही झाले आता आमची बॅटरी पूर्ण डाऊन. आम्ही आता झोक्यात बसलेलो आहे. पाठी ड्रॉइंग्स बघू शकतात मस्त असे. हे बघा, हे तलावच्या आतमध्ये इथे आहे. आम्ही झोल्यावरती बसलेलो इथे. मग चलो जाऊया,
हा.
बाय कर सगळ्यांना.
Bye
आमची बॅटरी पूर्ण डाऊन झालेली आहे. चलो bye bye, good night, sweet dreams, take care.
bye, good night, sweet dream, take care.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.